तुम्ही ही मालिका नक्की बघा, कारण यात शिकण्यासारखं भरपूर काही आहे. म्हणजे मी पण या सिरियलमध्ये आल्यावर खूप काही शिकले आणि ते आमचे निशांत सर मला स मी सांगेल तिकडे मला बसवतात.
नमस्कार, मी कस्तुरी सिने चित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. sakha maza panduranga मालिकेच्या सेटवर आहे. खरं तर सगळीकडे जरा लग्नाचं वातावरण आहे आणि छोटी sakhu आपल्याबरोबर मस्त दिसतेस, छान दिसतेस. नवरीचा हा लुक तुला स्वतःला किती आवडलाय?
मला खूप आवडलं आहे, कारण मला ना आधी याचा खूप त्रास झाला कानातले वगैरे, कारण मला सवय नव्हती ना या कानातल्यांची. आता पण मला मज्जा येते.
ओके. बघ ना, आपण भातुकलीमध्ये खेळत असतो, नवरा नवरीचं लग्न वगैरे करत असतो, पण आता मालिकेच्या निमित्ताने तुझं लग्न दाखवलंय, तो सीन सगळा शूट होतो. सो तू तुझ्या भातुकलीची जी बाहुली असायची ना, तिला नवरीचं तयार करायची आणि आता तू देखील एक भातुकलीप्रमाणे एक नवरी छोटीशी तयार झाली. सो कसं वाटतंय तुला आता?
मला मस्त वाटतंय, पण याच्यात अडचणी खूप आल्या त्यामध्ये.
काय झालं होतं?
म्हणजे ते मला विठुरायाच्या पाया पडू देत नव्हते.
हां. आणि
आधी मला माहिती नव्हतं लग्न म्हणजे काय असतं, म्हणून मी खूप रडते. अजून याच्या आधी मालकांची लग्न लग्न मोडलं जातं, म्हणून आजी बोलते आता आता भोल्यावर चढली असं काहीतरी बोलते, मग परत कसं होणार लग्न असं बोलते.
आता तुझं लग्न पण झालेलं आहे, नवीन घर जाणार आता. म्हणजे तुझी म- आई म्हणाली होती की सासू म्हणजे आईसारखी असते, पण आता सासूबाई म्हणाल्या की नाही, मला आता सासूबाईच म्हणायचं. सो आईची आता आठवण येणार आहे तुला?
म्हणजे आता मला आईची खूप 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 आठवण येणार आहे आणि आता खरं पण खरं खरं पण येते.
अ, का गं खरं खरं येते आईची आठवण?
असंच ते मी आपणसोबत उमाईसोबत खूप मस्ती करत होते ना, आज नाही येत ते म्हणून.
नाहीये. <laughs> पण आई आणि तू असं खऱ्या आयुष्यामध्ये आई आणि तुझं बॉन्डिंग कसं आहे? तुमच्या दोघींचं बॉन्डिंग कसं आहे?
मस्त आहे.
सो तू आणि आई असे गप्पा मारतात, फिरायला वगैरे जाता तुम्ही दोघी?
हो, खूप ठिकाणी गेलो आम्ही.
आणि
म्हणजे आम्ही ह्याच्या आधी पप्पा, मी आणि माझी मम्मा आम्ही स्नो वर्ल्डला पण गेलो आहे.
वा, आणि अजून?
अजून आम्ही दादरला वगैरे जातो खेळायला, तिकडे अजून खूप मॉल्समध्ये फिरायला जातो. आणि मग इथे ओबेरॉय मॉ मॉल आहे ना मालाडला, तिकडे पण गेलो होतो एकदा खेळायला टाईम झोनमध्ये, खूप मजा आली.
<laughs> आणि जेव्हा तुला कळालं की आता मालिकेमध्ये लग्न होणार आहे किंवा लग्नाचा सीन दाखवणार आहे, सो तू तुझ्या आईबरोबर बोलली होती की असं असं आता मालिकेमध्ये होणार आहे, सो आईने तुला काय सांगितलं होतं त्याबद्दल?
त्याबद्दल नाही, पण लग्न जा लग्न मला लुगडं नेसायला खूप आवडतं ना, म्हणून मी एक्साइट एक्साइटेड होते.
<laughs> मग तुला आवडतं साडी नेसायसाठी?
अ
किती आवडतं? घरी पण तू साडी नेसते?
नाही.
नाही.
फक्त मालिकेत.
हो.
आणि आता ही खूप वेगवेगळी ज्वेलरी घातलेली आहेस तू, हातात हिरव्या बांगड्या आल्या आहेत, गळ्यात मस्तपैकी छोटं मंगळसूत्र आलंय, हार घातलाय, मुंडावळ्या घातल्या आहेत, नथ घातले. नथ किती आवडते तुला?
मला नथ नथ नाही आवडत.
नथ नाही आवडत?
नाक दुखतं माझं ते.
आणि अजून काय काय तुला ह्यातलं तुला काय काय सगळ्यात जास्त आवडलं? आता तू एवढं काय काय दागिने घातलेस, सो ह्यातले
मला हे मला आवडलं, हे दागिना.
खूप आवडलं.
हो.
आणि हे मुंडावळ्याला मस्तपैकी मोगऱ्याचा गजरा आहे, इथे गोंडा आहे. सो आता तो थोडा डगमगलाय, म्हणजे हे तू ओढलायस ना? <laughs> नाही.
नाही नाही, ते मला ना इथपर्यंत झालं होतं, इथपर्यंत मोठा झाला ना, तर ते अक्षय दादाने इथून काप म्हणजे मधून कापलं आणि ते बांधलं, म्हणजे आता तो परफेक्ट आलाय, नाहीतर तो इथपर्यंत आला होता.
हा. हा. आणि तुला माहितीये का पहिला असंच म्हणजे ज- आता मालिकेत दाखवतो जसं लहानपणीच लग्न वगैरे व्हायचे, सो त्याबद्दल तुला काय माहित होतं?
नव्हतं माहिती मला, या सिरियल मधून आल्यावर तेव्हा कळलं.
कळलं की असं व्हायचं.
हो.
सो तुला काय वाटतं की तेव्हाच्या लहान मुलींच्या मनात काय असेल? कारण का ते खेळण्याचं वय असतं, एक अल्लड वय असतं, आपण तेव्हा खेळत असतो मैत्रिणींबरोबर, आपण आपल्या मैत्रिणींना सोडून दुसऱ्या गावी जातो, दुसऱ्या घरात जातो. सो त्या मुलींना तेव्हा काय वाटत असेल? आता तू असं हे आता कॅरेक्टर करते, तर तुला काय वाटतं त्याबद्दल?
म्हणजे मी निघताना खूप रडते, मग त्या आधीच्या पण मुली र- रडतच असतात.
रडणारच.
त्यांना खूप आठवण येईल मम्मी पप्पांची, म्हणजे सासरी गेल्यावर. आणि अजून काय नाही माहिती मला, एवढंच.
आणि आता मालिकेमध्ये पुढे आम्हाला बघायला पण मिळणार आहे की तू आता नवीन घरात जाणार आहे, तुमचं कसं असणार आहे नवीन घर?
पण माझी सासू मला आतमध्ये येऊच
आतमध्येच घेत नाही. पण तिचा पण एक हट्ट आहे की जोपर्यंत विठुरायाला आत घेत नाही तोपर्यंत तू पण जाणार नाही. सो त्याच्यासाठी काय प्रयत्न करणार आहेस?
मी मी पूर्ण प्रयत्न करेन माझ्या विठुरायाला आता नाही.
<laughs> पण विठुरायाला सोडणार नाही.
बघूया.
आणि तुझ्या प्रेक्षकांना काय सांगायचं की जे रोज तुझी मालिका बघतात, तुला बघतात, तुझ्यावर एवढं प्रेम करतात, सो त्या प्रेक्षकांना तुला काय सांगायचं?
तुम्ही मालिका नक्की बघा, कारण या शिकण्यासारखं भरपूर काही आहे. म्हणजे मी पण या सिरियलमध्ये आल्यावर खूप काही शिकले आणि ते आमचे निशांत सर मला स- मी सांगेल तिकडे मला बसवतात. म्हणजे मी दोन वेळा पॅन्थरवर बसले, राऊंड ट्रॉलीवर बसले, हाफ हाफ राऊंडवर बसली, अजून घोड्यावर बसलीये.
बापरे, म्हणजे सगळे सगळे तुझी मज्जा इथे पुरवतात त्याला. आणि छानशी अशी मेहंदी पण काढलेली आहेस मस्तपैकी.
पण मला टीचर ओरडली.
टीचर ठीक आहे, आता तू हे मालिकेत काम करते तर तुला थोडीशी मेहंदी काढ.
टीचरला सांगितलं तर टीचर बोलले की ते क- मेहंदी काढायला काहीतरी येतं त्यांनी काढ.
हा. त्यांनी का? ठीक आहे, आता तर थोड्या दिवसांनी पण ती जाईलच, त्यामुळे काय हेच.
थोडी थोडी जायला आली माझी मेहंदी आता.